नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेटबद्दल बोलणार आहोत, जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची. या योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांसाठी आता eKYC म्हणजेच KYC करणं बंधनकारक आहे. जर तुम्हाला या योजनेचा 1500 रुपये प्रति महिना लाभ पुढे मिळवायचा असेल तर ही KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. चला याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर Techno Shetkari या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. सर्वप्रथम eKYC म्हणजे काय हे नीट समजून घ्या. ही एक ऑनलाईन प्रक्रिया आहे ज्याद्वारे तुमची ओळख आणि पात्रता तपासली जाते, ज्यामुळे योजनेचे बोगस लाभार्थ्यांना बाहेर काढलं जाईल आणि फक्त खरे पात्र लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळत राहील. ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आहे आणि तुमच्या सोयीसाठी ऑनलाईन उपलब्ध आहे. आता KYC कशी करायची हे नीट समजून घ्या. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच ladkibahin.maharashtra.gov.in वर तुम्हाला eKYCचा पर्याय दिसेल. ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरद्वारे येथे जाऊन तुमचा आधार क्रमांक आणि इतर माहिती टाकून KYC पूर्ण करू शकता. सध्या हा पर्याय उपलब्ध आहे, पण प्रक्रिया अजूनही सुरू झालेली नाही. आता प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आम्ही आमच्या चॅनलवर एक संपूर्ण व्हिडिओ टाकू, ज्यामध्ये स्टेप बाय स्टेप प्रक्रिया समजावून सांगितली जाईल. आता eKYCचे महत्त्व काय आहे हे नीट समजून घ्या. या योजनेत काही अपात्र व्यक्तींनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. अशा बोगस लाभार्थ्यांना काढून टाकण्यासाठी आणि फक्त पात्र महिलांनाच लाभ मिळावा यासाठी ही eKYC प्रक्रिया राबवली जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही प्रक्रिया पूर्ण करणे खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. आता काही गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे, तर या नीट बघून घ्या. म्हणजे ladkibahin.maharashtra.gov.in वर नियमित भेट द्या आणि eKYCचा पर्याय तपासा आणि तुमच्या आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती तयार ठेवा. आणि Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून KYC सुरू झाल्यावर तुम्हाला लगेच संपूर्ण माहिती मिळेल. लाडक्या बहिणींनो, ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईकांना आणि लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळेल. KYC प्रक्रिया सुरू झाल्यावर आम्ही तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करू. तोपर्यंत सतर्क राहा आणि योजनेचा लाभ घ्या. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.